संदर्भामध्ये लातूर जिल्हा रुग्णालय ही गेली 10 वर्ष हा लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न रेंगाळलेला आहे, गेली 10 वर्ष. आणि म्हणून मला अलीकडे अशी माहिती मिळाली, आपले आरोग्य मंत्री त्यांनी आता जिल्हा रुग्णालयासाठी जी जागा लातूर जिल्ह्यामध्ये उपलब्ध होते त्याचे जे पैसे द्यायचे होते या पुरवण्या मागण्यामध्ये त्याची तरतूद केली आहे असं त्यांनी काल आम्हाला माहिती दिली. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाचे आमचे जे आरोग्यमंत्री आहेत आबिटकरजी यांचं देखील मी अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी लातूर जिल्हा रुग्णालयाचा जो हा काही रेंगाळलेला प्रश्न होता आणि ज्या जमिनीसाठी जे पैसे अदा करण्यासाठी जो निधी त्यांना आवश्यक होता त्याला पुरवण्या मागण्यामध्ये त्यांनी मंजुरी दिली आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याबद्दल मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. त्याचबरोबर जिल्हा रुग्णालयासाठी जो निधी लागणार आहे तो निधी त्यांना उपलब्ध करून देण्यासंदर्भामध्ये आपण राज्य सरकारनं तो त्वरित करून द्यावा अशी एक विनंती मी आपल्याला या निमित्तानं करू इच्छितो.